कृष्णामाई बोरवेल. आमच्याकडे साडेचार इंच, सहा इंच आणि साडेसहा इंच बोरवेल खोदून मिळेल. तसेच एच डी पी पाईप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि पंपसेट लगेच बसून मिळतील. तसेच रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव बावीस अडतीस बारा त्रेसष्ट. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन आणि रमजान ईदच्या निमित्तानं वाळूशिल्पकार संजू हुले यांनी अनोख्या शुभेच्छा दिल्यात. vengurla येथील झुलत्या पुलानजीक श्री स्वामी समर्थांचं आणि रमजान ईदच्या शुभेच्छा देणारं वाळूशिल्प त्यांनी साकारलंय. सुमारे दीड टन वाळूपासून त्यांनी हे वाळूशिल्प साकारलंय. हे वाळूशिल्प साकारताना त्यांना साधारण दीड तासांचा कालावधी लागला. संजू हुले यांनी यापूर्वी देखील सामाजिक संदेश देणारी अनेक वाळूशिल्प साकारली आहेत. संजू हुले यांनी साकारलेले हे वाळूशिल्प पाहण्यासाठी पर्यटकांनी फार मोठी गर्दी केली होती. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.